प्राणायाम केलेला असल्यामुळे आपल्या दोन्ही नाकांनी श्वास चालू आहे सध्या. एरवी दोन्ही नाकाने चालू नसतो, एक तास डावीने एक तास उजवीने, आणि फक्त 5 ते 10 मिनिट दोन्ही नाकाने चालू असतो. परत टेक्निकली इडा नाडी, पिंगला नाडी, सुषुम्ना नाडी, तर त्या भानगडीत पडायचं नाही. आपण डावा श्वास उजवा श्वास असं समजू. सकाळी उठताना जो श्वास चालू आहे, समजा उजवा चालू आहे, कळतं आपल्याला ते कुठल्या नाकाने जास्त श्वास चालू आहे, जो कळतो तो बंद करून त्या बाजूला पिळोखा द्यायचा टाळो, आणि तोच पाय जमिनीवर ठेवून बेड सोडायचा आहे. ड्युटीवर जाताना गेटच्या बाहेर पडताना जो काही श्वास चालू असेल तो श्वास बाहेर ठेवायचा, तो पाय बाहेर ठेवायचा आणि संध्याकाळी रिझल्ट पाहायचा काय होतो ते तर बाहेर. आणि मनातली गोष्टही जेव्हा उजव्या नाकपुडी श्वास चालू असेल तेव्हाच भांडण करायचं. डाव्या नाकपुडी श्वास चालू असला की समोरची बाई आता भांडायचंय, समजा कोणाशी तरी भांडायचंय, तर मग चेक करून घ्या, जर उजव्या नाकपुडी श्वास असला तरच भांडायच्या भानगडीत पडायचं, नाही तर मग तुम्ही हारला. कारण सगळं युट्यूबवर उपलब्ध आहे. जे जे एक एक वाक्य आहे, आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर प्रश्न टाका, मी त्याचे लिंक पाठवेल, त्याचा पुरावा तुम्हाला सादर करेल की हे काय सांगू लागले. कारण आमचा डायलॉगच फेमस झालाय तो, घेणं न देणं कंदील लावून येणं येण्याच्या खिशाला तीन तीन पेनं. <laughs> मग त्याच्यासाठी झोपताना डाव्या कुशीवर झोपायचं आहे, म्हणजे आपला हा उजवा, म्हणजे झोप शांत लागेल, मेंदूला रक्ताचा पुरवठा चांगला होईल आणि शांत झोप झाली म्हणजे दिवस फ्रेश राहील. शिवस्वरोदय शास्त्र जर तुम्ही युट्यूबवर टाकलं तर हजारो व्हिडिओ आहेत त्याचे. एक 5 मिनिटाचा जर टाकला तुम्ही, 3 नाड्यांनी कसं दिवसभर चरित्र ठेवायचं, लय भारी लय भारी लय भारी लय भारी लय भारी लय भारी. गुडघेदुखीचा त्रास कळला कसा कसा घालायचा तो, ते उष्णता निर्माण करायची. काय झालं की आपल्या नाभीपासून 36,000 नाड्या वर त्या हातात आहेत आणि त्या आपण वॉर्मअप केला की जी एनर्जी निर्माण, पूर्ण हे विश्व, पूर्ण जग हे एनर्जी आणि मॅटरवर चालू आहे. जर कुलपाशी तुमचं भांडण असलं तर सगळ्या बॅगा घेऊन दारात उभं राहावं लागतं आणि कुलूप शोधावं लागते. होतं की नाही असं कधी? त्याचं कारण की कुलपाशी भांडण तुमचं, तिला कधी बघितलंच नाही तुम्ही, अगदी चपलेचं सुद्धा. आणि जर चपलेवर खरंच जर तुमचा जिव्हाळा असेल तर अशा ठिकाणी कुठे की बाजूला मोची दिसेल तुम्हाला, नाही तर मग चालायचंय अकेला चलो रे, एक पाय घासत, नाही तर मग चुपचाप बॅगेत ठेवायचं, देवीचा ते व्रत आहे म्हणायचं, माझं पायात नाही घालायचं कोणी विचारलं तर. <laughs> मग याच्यात घ्या एवढंच की झोपताना डाव्या कुशीवर जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत झोपलं तर तुमची सूर्यनाडी म्हणजे उजवा श्वास चालू राहील. उजवा श्वास चालू राहिला काही काळ जर सर्दी झाली, वातावरण बदल झाला तेव्हा त्या काळात होईल त्रास, पण जर तसं राहिले ती नाडी ओपन होईल, झोप शांत लागेल, मेंदूला रक्ताचा पुरवठा होईल. झोप शांत झाली की बरेच आजार नाहीसे होतात. ते अर्धा तासाचं पॅकेज आहे ना आपलं. पहिलं काय केलं आपण, श्वास घेतला आणि सोडला. आता हे मध्येच शिवस्वरोदय शास्त्र घुसलं, इडा नाडी, पिंगला नाडी, सुषुम्ना नाडी घुसली तर ते तर होणारच आहे, त्याला आपण बदल नाही करणार. म्हणून मेंदूला रक्ताचा पुरवठा करण्यासाठी दुसरा एक प्राणायाम करायचा आहे, अनुलोम विलोम. डाव्याने घ्यायचा, उजवीने सोडायचा, उजवीने घ्यायचा, डावीने सोडायचा. बघा काय अवघड आहे का? पाठीचा करा सरळ, डोळे हलकेसे बंद, असं भजन ऐकत परत आपण एकदा अनुलोम विलोम प्राणायाम करूया. झोका खेळण्यासारखं डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा.